काहीच नाही दिलं तेव्हा दिला नाही सर आज नेमका सुनावणीमध्ये काय काय झालं वाल्मिक कराड याच्या जामीन अर्जावरती देखील युक्तिवाद झाला तब्बल तीन तास सुनावणी चालली कराड याने त्याला जामीन का मिळाला पाहिजे याविषयी युक्तिवाद केला त्याला आम्ही विरोध केला आणि का जामीन त्याला देऊ नये याची कारणं न्यायालयात स्पष्ट केली त्याचप्रमाणे दुसरा आरोपी विष्णू साठे यानेही मला या खटल्यातून मुक्त करावे कारण माझ्याजवळ माझ्या विरोधात कुठलाही पुरावा नाही अशा तऱ्हेचं त्यांचा युक्तिवाद होता त्यावर आम्ही न्यायालयाचं अनेक पुराव्यांमध्ये लक्ष देतलं आणि त्याच्या विरुद्ध काय पुरावा आहे त्याचे सविस्तर माहिती न्यायालयाला मी दिली मकोकावरती देखील आक्षेप घेतला तर समजलं मोकोका जो जो, जो कलम लावलं गेलं ला, ते कसं लावलं गेलं ला? त्याचबरोबर सुनील शिंदे याची जी मूळ फिर्याद आहे फिर्याद्राट त्यावरती देखील आक्षेप घेण्यात आला अनेक मुद्द्यांवरती करारला जामीन का मिळावा याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला होता त्याला आम्ही सविस्तर युक्तिवाद न्यायालयात केलेला आहे त्यांच्या अनेक शंकांना आम्ही उत्तर सरकारतर्फे दिलेलं आहे त्याबद्दलचा निकाल न्यायालयाने तीस ऑगस्ट रोजी ठेवले अटक आहे ती बेकायदेशीर आहे तीच तशा पद्धतीने झाली असा देखील त्यांचा एक मुद्दा असा होता की वाल्मिक कराडला अटकेच्या वेळेला त्याची अटकेची कारणं सांगण्यात आली नाही त्यावरती आम्ही न्यायालयाला त्याला जे कारणं सांगितली होती अटक करतेवेळी तसेच त्याच्या सही असलेला दस्तऐवज देखील न्यायालयात सादर केला त्याचप्रमाणे वाल्मिक कराडचा जो जवळचा एक मित्र होता त्याला देखील अटकेची कारण आम्ही दिली होती त्या संदर्भात आम्ही लक्ष देत सुनील शिंदे यांच्या मोबाईल मधली जी ऑडिओ क्लिप आहे आणि त्यावरच सगळा बेस होता त्या ती, ती त्या दिवशी रेकॉर्ड केलेली नाही ती नंतर रेकॉर्ड केलेली आहे आणि ती त्या मोबाईल मधली नाही असा देखील आरोपी तर्फे असं म्हणण्यात आलं होतं की सुनील शिंदे याने जो वाल्मिकारचा मोबाईल फोन रेकॉर्ड केला होता किंवा त्याचा जो व्हिडिओ घेतला होता हा त्या तारखेला झालेला नाही या बाबतीत आम्ही न्यायालयाचं सीडी आर ज्याला कॉल डिटेल रेकॉर्ड म्हणतो हे स्वतंत्र रित्या नोंदवले जातात त्याच्याकडे लक्ष वेधलं आणि त्या कॉल डिटेलच्या रेकॉर्डप्रमाणे त्याने फोन केल्याचं वाल्मिक कराडने विष्णू साठेच्या फोनवरून वाल्मिकी बोलला होता त्याची नोंद आहे असं न्यायालयाच्या आम्ही निष्ठिक्षेपात आणलं तसंच त्याच्या फोनवरती का झाला आणि या संदर्भातली जी कारणं असतील ती प्रत्यक्ष पुराव्याच्या वेळेला संबंधित साक्षीदाराकडून घेण्यात येते फॉरेन्सिकच्या रिपोर्ट मध्येच जसं म्हटलेलं आहे असं देखील युक्ती वाद केलं विष्णू चाटे याच्या दोषमुक्ती अर्जाच्या संदर्भामध्ये विष्णू चाटेवर यापूर्वीचा कुठलाही एन सी सुद्धा दाखल नाही आणि मकोकामध्ये त्याला घेतला गेला अशा पद्धतीने विष्णू चाटे याच्या विरुद्ध खंडणीचा हा जो आरोप होता हा केस पोलिसांनी यापूर्वीच सी आय डीने ताब्यात घेण्याच्या अगोदरच दाखल झालेला होता त्यामुळे विष्णू चाटेच्या विरुद्ध कुठला गुन्हा नाही या म्हणण्याला काही अर्थ नाही त्याचप्रमाणे मकोकाच्या तरतुदी या गुन्ह्याला लागत असतात आरोपीला लागत नसतात म्हणून विष्णू चाटे याच जे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे खंडणीच्या बाबतीने खंडणीच्या बद्दल त्याने कशा रीतीने वाल्मिकला सहकार्य केलं वाल्मिकचा कसा उजवा हात होता की याकडे न्यायालयाचा मी लक्ष देतो संपत्ती जप्तीच्या अर्जावरती कधीपर्यंत थँक्यू